नमस्कार मित्रांनो, आज आपण कायिक किंवा शारीरिक माध्यमाद्वारे दान कसे करता येऊ शकते हे आपण चिंतित आहोत. दान हा तसा खूप आत्मचिंतनीय विषय आहे. निसर्ग नियमाप्रमाणे आम्ही आमच्या शेतात मुठीने पेरतो आणि पोत्याने पिकवितो. या पिकविलेल्या पिकातील सगळा भाग फक्त आमच्या कुटुंबासाठी न वापरता ते आलेले पीक सर्वांना कमी अधिक प्रमाणात वाटून मगच आमच्या वैयक्तिक संसारात त्याचा वापर आम्ही करावा असा रिवाज आमच्या मनावर बिंबविला होता. निव्वळ स्वार्थी जगणं न अवलंबता जगासाठी सात्विकतेने काहीतरी देण्याचं कार्य सर्वप्रथम करून आमच्या दिवसाची सुरुवात व्हायची. मुठभर किंवा पसाभर धान्य कुणाला देऊन देणाऱ्या दे देऊन देणाऱ्याच्या किंवा घेणाऱ्याच्या जीवनमानात फारसा बदल होईल असं अजिबात नसतं. मात्र या कृतीतून मनावर होणारे जे संस्कार आहेत ते खूप अनमोल आहेत. ते जगातील कोणत्याच तुलनेच्या तराजूत घालून तोलता येण्यासारखं नाही, म्हणूनच ते महत्त्वाचं आहे. आम्हाला आचार्य विनोबा भावेंच्या लहानपणाची एक खूप देखणी आणि लोभस असणारी बोधदायी गोष्ट सांगितली जाते. विनोबाजी लहान असताना त्यांच्या परसबागेतील एका फणसाच्या झाडाला खूप फणस लागले होते. विनोबाजी दररोज आईकडे फणसाचे गरे खायला मागायचे. त्यांच्या आई अजून फणस परिपक्व नसल्याचे कारण सांगायच्या. एके दिवशी फणस परिपक्व झाल्यानंतर त्यांच्या आईंनी ते खाली काढले. त्यातील गरे काढून छोट्या छोट्या द्रोणात भरायला चालू केले. छोटे विनोबाजी हे सगळं जवळ बसून पाहत होते आणि मनोमन हे समजत होते की द्रोण भरून झाल्यानंतर फणसाच्या गऱ्यांनी भरलेला पहिला द्रोण आपल्यालाच मिळणार. पण झालं मात्र वेगळंच. आईने द्रोण भरून झाल्यानंतर त्यातील एक एक द्रोण विनोबाजींच्या हातात द्यायला सुरुवात केली आणि ते द्रोण शेजाऱ्या पाजाऱ्यांना द्यायला त्या सांगू लागल्या आणि विनोबाजी देखील शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या घरी जाऊन ते गऱ्यांनी भरलेले द्रोण देऊन येऊ लागले. असं बराच वेळ सुरू होतं. द्रोण जवळजवळ संपत आले, तरीही आईचं हेच सुरू होतं. हे सगळं बघून हळूहळू विनोबाजींना राग येऊ लागला होता. आपल्या परसातील फणस आपण अगोदर खायला हवा, मग इतर शेजाऱ्या पाजाऱ्यांना द्यायला हवा. असं असताना आई सगळे द्रोण इतरांना वाटायला सांगते याचा त्यांना खूप वाईट वाटत होतं.
आपल्या छोट्या विनूच्या मनात काय चाललं आहे हे त्यांच्या आईच्या लक्षात केव्हाच आलं होतं. काही काळ असाच गेल्यानंतर जे काही थोडे द्रोण शिल्लक उरले होते त्यातील एक द्रोण छोट्या विनोबांच्या हातात देत आईने मंद स्मित करीत सांगितले, बाळ, नाराज होऊ नकोस. हा आपला भोवतालचा निसर्ग आपल्यावर हजारो हातांनी दानाची उधळण करीत असतो आणि ती उधळण तो निपक्षपातीपणे कोणताच स्वार्थ उराशी न बाळगता करीत असतो. म्हणूनच आपण त्याला देव समजत असतो. देतो तो देव आणि न देता खातो तो राक्षस. म्हणूनच बाळा, आपण सदैव देत राहावं. आईचं हे बोलणं ऐकून मनोमन बिथरलेले विनोबा खूप भावूक झाले. म्हणूनच त्यांनी अखंड आयुष्यभर देणं किंवा दान या गोष्टीला अतीव महत्त्व दिलं आणि त्याचाच एक परिपाक म्हणून अखंड जगाच्या इतिहासात अधोरेखांकित केले गेलेली भूदान चळवळीसारखी महान चळवळ विनोबाजी यशस्वी करू शकले. अगदी तसूभर जमीन जवळच्या नातलगांना देखील द्यायला न धजणाऱ्या जमीनदारांना विनोबाजींनी शेकडो एकर जमीन दान द्यायला तयार केलं आणि ते सत्यातही उतरविले. तेही निव्वळ आणि निव्वळ दातृत्वाच्या चांगुलपणाची महती पटवून देऊन. हे अद्भुत कार्य विनोबाजी करू शकले याचं कारण म्हणजे आईने लहानपणी शिकविलेल्या छोट्या समर्पणाच्या कृतीतील मोठा दातृत्व भाव आणि त्याची शिकवण हेच होत. जगाच्या आजवरच्या इतिहासातील बहुविध प्रांतांचा अभ्यास केला तर सत्ता, संपत्ती, पद, प्रतिष्ठा, मान या सगळ्या गोष्टी जबरदस्तीने किंवा हिसकावून घेणाऱ्यांना जगाने धिक्कारले आहे. तर ज्यांनी ज्यांनी कोणत्या ना कोणत्या स्वरूपातील योगदान या जगाला दिलं त्यांनाच या जगाने सलाम केलेला आहे. आपणही या सलाम स्वीकृत महाजनांच्या बैठकीत बसण्यासाठी धडपडावे असे मनापासून वाटते. ठीक आहे मंडळीनो, कसा वाटला आपला वाचनकट्टा? धन्यवाद.